Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्यावतीने वीर शिरोमणि महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सात रस्ता येथे महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष अमित साहेब कांबळे, तसेच संस्थेचे अध्यक्ष सौ रुपाताई चौहान, संगीता उपासे, प्रीती चौहान, सचिन चौहान, निर्मल सिंह बायस, विश्वजित दिक्कत, बलभीम, गौतम नागटिळक, इम्रान बागवान, समीर नदाफ, साकीब बागवान व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
थोर शूरवीर राजपूत राजे महाराणा प्रताप यांची आज जयंती आहे. महा महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आल्यानंतर सर्वप्रथम आज इतक्या मोठ्या थोर पुरुषाची जयंती असताना सुद्धा आपल्या सोलापूर महानगरपालिकेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण सोलापूर महापालि सोलापूर महानगरपालिका ह्या इतक्या मोठ्या शूरवीराची जयंती आहे हे विसरलेलं आहे आणि त्यांचं अभिवादन कराय करायचं सुद्धा मानसिकता त्यांच्यामध्ये उरलेली नाही. याबद्दल मी सर्वप्रथम सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करतो. या ठिकाणी महाराणा प्रताप जंगलामध्ये राहणं पसंत केलं, पण कुणाची गुलामी करण्याचं त्यांनी मान्य केलं नाही. महाराणा प्रतापाबद्दल जर सांगायचं झालं तर अस्सी किलो का भाला एक एक दुश्मन को काट डाला, अशी महती थोर प्रताप महाराणा प्रताप यांची आहे. तर अशा महापुरुषाच्या जयंतीनिमित्त महापालिकेनं या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम करायला पाहिजे होतं, पण न ते केले नाहीत. परंतु आज देशाला खरी गरज आहे आपल्यासारख्या युवकांची, कारण देशामध्ये जातीपातीच्या नावाने जो अराजकता माजलेला आहे, अशा अराजकतेविरुद्ध आपण सर्वांनी महाराणा प्रताप यांचे आचार विचार आचरणात घेऊन ते षडयंत्र हाणून पाडायचं काम आपल्याला करायचं आहे. तर अशा या थोर महापुरुषाच्या जयंतीनिमित्त मी परत एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी महाराणा प्रताप यांच्या नावाचा आपल्याला जयघोष करायचा आहे. तर सर्वांनी माझ्यासोबत म्हणायचं आहे, शूरवीर महाराणा प्रताप की, शूरवीर महाराणा प्रताप की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.